अ, नमस्कार. तर आता आपल्या वसई विरारमध्ये अ, महानगरपालिकेचा एक नवीनच आणि एकदम वाह्यात रूल आलाय, म्हणजे की आपल्या गावकीच्या तलावामध्ये आपण गणपती बाप्पांना विसर्जन करायचे नाही. का? जेव्हा परप्रांतीयांची छटपूजा असते तेव्हा तुमचे तलाव, तलावाचे प्रदूषण, पोल्युशन ते कुठे असतं? आणि आता आपले गाववाल्यांचेच गणपती बाप्पा गावात विराजमान आहेत, त्यांचंच विसर्जन आमच्या पूर्वजांनी, वाडवडिलांनी एक मंदिरासाठी आणि अ, तलावासाठी गावकीच्या जागा राखून ठेवलेल्या. का? तर आपल्या येणाऱ्या पिढीला किंवा आपल्या गावात येणाऱ्या बाप्पांना खूप चांगलं असं विसर्जन आपल्या गावातच केलं जावं. आता हे कोणते तुमचे रूल आले? खाडीवर जाऊन करा, समुद्रावर जाऊन करा, नदीवर जाऊन करा. तुमची महानगरपालिका ही नंतर आहे, ग्रामपंचायत सुद्धा नंतर आहे. त्याच्या आधी आमचे गाववाले लोकांचे गाव इकडे स्थापित आहेत. आणि हे तुमचे जे पण काही रूल्स आहेत ते लवकरात लवकर बंद करा, कारण की तुमची नगरपालिका, तुमचे काय तो पत्रव्यवहार सगळं सगळं काही नंतर आहे. सर्वात आधी इकडचे पॉलिटिकल्स बिलिटिकल्स जेही काही चाललंय ते तुमचा काही प्रश्न असू देत, पण त्याच्यामुळे स्थानिक नागरिकांची तुम्ही वाट लावतायत. प्रत्येक सण गाववाल्यांच्या हल्दी लग्न असू दे ह्यांना प्रॉब्लेम, कोणता सण असू द्या ह्यांना प्रॉब्लेम. आता तर बाप्पा, आता तर हद्दच पार केली की बाप्पाचं विसर्जन तलावात करायचं नाही, लॉक मारून ठेवल्यात. ह्याच्यावर प्रत्येकाने काही ना काही कमेंट करा आणि ही व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. ह्याच्यासाठी शेअर करा की ह्याच्यामधून आपलीच लोकांपर्यंत ही व्हिडिओ, हा प्रश्न पोहोचणं खूप गरजेचं आहे. Thank you.